आपण यांना पाहिलत का? हरवलेल्या व्यक्तींविषयी निवेदन. प्रीती मुकेश पटेल ह्या 20 वर्षांच्या तरुणी ठाणे इथून बेपत्ता आहेत. उंची 5 फूट 6 इंच, गोरा वर्ण, सडपातळ बांधा. प्रमोद माणिक जिरंगे हे 35 वर्षांचे गृहस्थ ठाणे इथून बेपत्ता आहेत. उंची 5 फूट 4 इंच, सावळा वर्ण, सडपातळ बांधा. साधनादेवी मिथिलेश कुमार राजपूत या 20 वर्षांच्या तरुणी भिवंडीहून बेपत्ता आहेत. उंची 4 फूट 9 इंच, गोरा वर्ण, सडपातळ बांधा. अंकित मिथिलेश कुमार राजपूत हे 2.5 महिन्यांचं बाळ भिवंडी येथून बेपत्ता आहे. उंची 1 फूट 5 इंच, गोरा वर्ण, सडपातळ बांधा. शबीना हसन ठाकूर या 19 वर्षांच्या तरुणी मुंब्रा येथून बेपत्ता आहेत. उंची 5 फूट, गोरा वर्ण, सडपातळ बांधा. रंजना गौतम वाघमारे या 30 वर्षांच्या महिला डोंबिवलीहून बेपत्ता आहेत. उंची 5 फूट 5 इंच, गोरा वर्ण, मध्यम बांधा. जिनिशा चंद्रशेखर बेंडर ही 6 वर्षांची मुलगी अंबरनाथ येथून बेपत्ता आहे. उंची 3 फूट, गोरा वर्ण, सडपातळ बांधा. पूजा चंद्रशेखर बेंडर ह्या 28 वर्षांच्या महिला अंबरनाथ येथून बेपत्ता आहेत. उंची 5 फूट 6 इंच, गोरा वर्ण, मध्यम बांधा. रंजना गजानन वाघे ह्या 26 वर्षांच्या महिला बदलापूर येथून बेपत्ता आहेत. उंची 5 फूट, सावळा वर्ण, सडपातळ बांधा. राजेंद्र जानू पाटील हे 19 वर्षांचे गृहस्थ डोंबिवलीहून बेपत्ता आहेत. उंची 5 फूट 5 इंच, गोरा वर्ण, मध्यम बांधा. रामलखन मंडेल हे 35 वर्षांचे गृहस्थ मुंब्रा येथून बेपत्ता आहेत. उंची 5 फूट 6 इंच, सावळा वर्ण, मध्यम बांधा. सुदाम सखाहरी सदगीर हे 19 वर्षांचे गृहस्थ ठाणे इथून बेपत्ता आहेत. उंची 5 फूट 2 इंच, सावळा वर्ण, सडपातळ बांधा. रणजित कौर अमृत सिंग भाट ह्या 24 वर्षांच्या तरुणी ठाणे इथून बेपत्ता आहेत. उंची 5 फूट 3 इंच, गोरा वर्ण, सडपातळ बांधा. मीरा हिम्मत अहिरे ह्या 32 वर्षांच्या महिला भिवंडी येथून बेपत्ता आहेत. उंची 5 फूट 4 इंच, गोरा वर्ण, मजबूत बांधा. लक्ष्मण महेंद्र गुप्ता हा 17 वर्षांचा मुलगा ठाणे येथून बेपत्ता आहे. उंची 5 फूट, गहू वर्ण, मध्यम बांधा. प्रणिता रवींद्र राऊत ह्या 20 वर्षांच्या तरुणी कल्याण येथून बेपत्ता आहेत. उंची 5 फूट, सावळा वर्ण, मजबूत बांधा. श्राहुल अनिल गेहलोत हे 21 वर्षांचे तरुण कल्याण येथून बेपत्ता आहेत. उंची 5 फूट, सावळा वर्ण, मध्यम बांधा. साहिल शालिक पाटील हे 19 वर्षांचे तरुण भिवंडीहून बेपत्ता आहेत. उंची 5 फूट 5 इंच, गोरा वर्ण, मध्यम बांधा. तुकाराम सुभाष सुतार हे 27 वर्षांचे गृहस्थ भिवंडी येथून बेपत्ता आहेत. उंची 5 फूट 8 इंच, गोरा वर्ण, मध्यम बांधा.
यापैकी कोणती व्यक्ती आढळल्यास या पत्त्यावर संपर्क साधा. पत्ता: वरिष्ठ पोलीस निरीक्षक, हरवलेल्या व्यक्तींसंबंधीचं शोध केंद्र, गुन्हे शाखा, गुन्हे अन्वेषण विभाग, ठाणे. निवेदन संपलं.
एक निवेदन. मुंबई दूरदर्शन केंद्राचे जाहिरात प्रतिनिधी अर्थात सेल्स एजंट म्हणून काम करू इच्छिणाऱ्या व्यक्तींकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज करणारी व्यक्ती वयाची 18 वर्ष पूर्ण केलेली आणि किमान 12वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. अर्जासोबत PBBCI Doordarshan commercial service, New Delhi यांच्या नावे काढलेला रुपये 500चा डिमांड ड्राफ्ट जोडणे आवश्यक आहे. नोंदणी झालेल्या जाहिरात प्रतिनिधी सेल्स एजंटला नोंदणी दिनांकापासून एका वर्षात रुपये 1 लाखाचा व्यवसाय आणावा लागेल. विकल्या गेलेल्या एकंदर एअरटाईम मूल्यांकनाच्या 12.5% रक्कम जाहिरात प्रतिनिधींना कमिशन स्वरूपात दिली जाईल. जाहिरात प्रतिनिधींना दूरदर्शनने निश्चित केलेल्या विद्यमान दरपत्रकाप्रमाणेच एअरटाईमची विक्री करावी लागेल. विद्यमान दरपत्रक या संदर्भातील अधिक तपशील आणि अर्जाची प्रत www.ddindia.gov.in या संकेतस्थळावर मिळू शकते. अधिक माहितीसाठी सोमवार ते शुक्रवार सुट्टीचा दिवस सोडून दुपारी 3 ते 5 या वेळेत पुढील पत्त्यावर संपर्क साधू शकता. आमचा पत्ता: दूरदर्शन कमर्शियल विभाग, पहिला मजला, जुनी इमारत, मुंबई दूरदर्शन केंद्र, पांडुरंग बुधकर मार्ग, वरळी, मुंबई 400030.